आमच्याच म्हणून आमच्याच नाही, कोण्याही गावामध्ये घडून येऊ, कोण्या माईवर अशी येळ येऊन, कोण्या बापावर येऊन.
लेकरं हा हा कोणाला अशी येऊ म्हाताऱ्या माणसं राहतात घरी, कोणी राहतात, कसे राहतात, लेकरं बाळ बाळाला खेळतात हिंडतात, शेतातून लेकरं घरला येतात, शाळेमध्ये येतात, शाळेमध्ये हे घटना घडायची.
आज गावातले तीन दिवस झाले कोणाच्या चुली पेटल्या नाहीत.
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी रोही पिंपळगाव येथे मयत चिमुकलीच्या घरी दिली भेट. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव गावातील एका सहा वर्षीय चिमुकलीवर अज्ञात व्यक्तीने उचलून नेल्याची चर्चा होत असतानाच तिचा मृतदेह अठरा तासानंतर गावापासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या कडेला झुडपात आढळल्यानं खळबळ उडाली. या घटनेचा निषेध करीत माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी मयत चिमुकलीच्या घरी भेट देऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं. मुदखेड शहराजवळ उमरी रोडवर या चिमुकलीचा मृतदेह सकाळी आढळून आला. दोन संशयितांनी तिला आमिष दाखवून उचलून नेल्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. पोलिसांनी घटनास्थळ गाठत घटनेचा पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चीड निर्माण करणारा हा विषय असून त्यामुळे आपली मुलं शाळेला पाठवायची कशी याची भीती पालकांना पडली. त्यामुळे त्यांना धीर देणं, सांत्वन करणं आणि घटनेचा तातडीने तपास करणं हा त्यातील महत्त्वाचा भाग असल्याची प्रतिक्रिया अशोक चव्हाण यांनी यावेळी दिली. दरम्यान या सहा वर्षीय चिमुकलीवर अत्याचार झाला असल्याचा संशय निर्माण केला जातोय.
सहा वर्षाचं लेकरू आमचं खतम करणं म्हणजे आणि काय बघायचं आम्ही, कुठं काय शोधायचं, आता पोट काय भरायचं, लेकरं शेताला काय करायचं, शाळेत कशी वाटलं.
आम्ही रोज रोज म्हणतात माणसं काम करणारे.
आमच्या रोजगावचे दोन दोन किलोमीटर शेतानं घरात ते लेकरं शेतानं घरात शाळेत कशी यायचे, आम्ही वाचाव कसा त्याच्यावर.
रोज चालून जातात. सर, वसंतवाडी मुली मुलं पायाने येत असतात शाळेला, त्यांचं कसं मग?
आमची परिस्थिती त्याच्यावर. वसंतवाडी, शंकरनगर, आनंदनगर ह्या शाळेला येणाऱ्या लोकांना शेतानं आत देवापूरच्या खंदानी खदानीपासून लेकरं आमच्या पायानं रोडनं शाळेत येतात. त्या लेकराचे काय हाल, पहिली दुसरी तिसरीचे लेकर राहतात.
मला वाटतं ह्या ज्या आसपास शाळा थोडं अंतरावर आहे, रोडला सीसीटीव्ही कॅमेरा थ्रू आउट गावापर्यंत.
असं जर घडलं आणि वाटत उचललं तर कसं व्हावं ते?
साहेब, पूर्ण आमच्या गावाला एक बार सीसीटीव्ही कॅमेरेज करून द्या. आदर्श गाव होय तुमचं, एवढी केलं तरी खूप झालं आम्हाला, विनंती तुमची.
अरे बाबा, ते ते तुम्हीच सांगतो ना काय बोलताय.
आमच्या ग्रामपंचायतला ते लोकेशन जोडून टाका पूर्ण गावाचं, पूर्ण कॅमेऱ्याचं. शाळा आहे जिल्हा परिषद एवढी मोठी, बाहेर गावून लेकरं येतात, साहजिक आहे गोष्टी.
हे तरी सर शाळेच्या जवळ आहात, तिकडे अजून आमची
शेतानं आत शिवपर्यंत आहे सर, देवापूरच्या शिवाला त्यामुळे ते
लहान मुलीवर एखादी घटना घडली चांगलं नाही.
सातच वर्षाची होती ती सर.
पोलीस तपासाचा विषय आहे. आपण काय जरी बोललो तरी यांना नीट सापडलं पाहिजे. म्हणून तुमच्या कोणी ध्यानात असेल तर सांगायचं असेल तुम्ही
कोणतं तरी गेलं ना, काय जरी गेलं तर सगळ्याचाच रक्ताचा
नाही बाई ऐका, तुम्हाला काही शंका किंवा काय असेल किंवा कोणाला काही सांगा, तुम्ही एकट्यामध्ये भेटून इथे S P, additional S P आहेत, D Y S P आहे, नाही तुम्हाला काही शंका असतात हे काय गोष्टी आता काय कोणाला कोण चौकशी कोणाला कळलं काय खरं आहे ते.
आम्ही कोणाच्या मधीच नाही, आम्हाला कोणावर शंकाच नाही.
म्हणजे जे काही कोण ह्याला जबाबदार आहे किंवा काय आहे, कोणाला एका नंतर भेटायचं आणि तुम्ही एस पीना भेटा, ॲडिशनल एस पीना भेटा, फौजदारांना भेटा.
हा ना, एकांतात पूर्ण बोलायचं असं नाही.
एवढ्या लवकर बोलता येत नाही तर खाजगी भेटून तुम्हाला जे वाटतं तुम्हाला जे वाटतं ते त्यांना सांगा.
तिला सांगले आम्ही तिथं याच्यापाशी सांगले तिला. हां, नाही तिला ते आम्हाला जेवढं वाटलं नाही तेवढं सांगले तिला आम्ही.
तुम्ही शोधायला जरा सोपं होईल त्यांना काय. आता ह्यांना यांच्या परीने चौकशा करूनच हा विषय कळणार ना, मग नेमकं कुठे आहेत माणसं, काय आहेत, काय काय झालंय, त्यांच्याकडे मोबाईल फिबाईल काय होते न होते किंवा. मी आज मुद्दाम इथल्या दोन दुःखद घटना गावात घडलेल्या आहेत. तिसरी घटना एक वयस्कर व्यक्तीचा मृत्यू आहे, ते वयामानाने त्यांचा मृत्यू झालेला आहे. पण दोन दुःखद घटना ज्या आहेत ते म्हणजे एका लहान अल्पवयीन मुलगी जिचं वय जेमतेम सहा वर्षाचं असेल, तिच्यावर अत्याचार करून तिचा मृतदेह हा दहा बारा किलोमीटर अंतरावर जाऊन तिथे टाकण्यात आला आणि तिच्यावर अन्याय अत्याचार करणारी मंडळी ही फरार झालेली आहेत. अजूनही कोण आहेत करणारे याच्या बाबतीमध्ये काही स्पष्टता येत नाही. पोलीस तपास सुरू आहे. आता ॲडिशनल एस पी सुद्धा या ठिकाणी माझ्याबरोबर होते आणि आम्ही गावात जाऊन त्यांची पूछताछ केलेली आहे. लहान मुलं आहे, गावाचा विस्तार वाढत चाललेला आहे. थोडासा दुर्गम भागात शाळा आणि मुलं खेळतात, त्यांच्यावर लक्ष अंतर जास्त असल्यामुळे असं थेट लक्ष लोकांचं जात नाही. अशा ठिकाणी ही घटना बहुधा घडलेली आहे आणि त्या लहान मुलीला उचलून, सहा वर्षाच्या मुलीवर उचलून त्या ठिकाणी अत्याचार करण्यात आल्याचं सकृत दर्शन दिसतंय. आता ते रिपोर्ट आल्यावर स्पष्ट होईल की नेमकं कशात काय घडलंय, पण तिला मारल्यानंतर तिचा खून करण्यात आलेला आहे असं ते प्राथमिक चर्चेअंती दिसतंय मला. त्यामुळे तिची पोलीस चौकशीमध्ये लोक सहकार्य करतायत, स्थानिक लोकांचं त्याच्यामध्ये खूप योगदान पॉझिटिव्ह आहे, मदत करायची भूमिका आहे. परंतु शोध करून आरोपी पकडल्याशिवाय नेमकं ह्याचा हेतू काय किंवा कशामुळे घडलंय हे स्पष्ट होणार नाही. दुसरा विषय इथला जो आहे, इथला या मागासवर्गीय भागातील एक बावीस तेवीस वर्षाचा मुलगा हा माळेगाव यात्रेमध्ये गेला असता तळ्यामध्ये तो त्याचा मृतदेह सापडलेला आहे. आता हे मारून टाकलाय का, हे घातपात आहे का नैसर्गिक बुडून मृत्यू आहे हे अजून कळायला मार्ग नाही आहे. तर त्याचा तपास माळाकोळी पोलीस स्टेशनला सुरू आहे आणि इथला पोलीस इथला तपास जो आहे दुसरा त्या लहान अल्पवयीन मुलीचा तो मुदखेड च्या पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. हे सगळं पोलिसा तपासानंतरच याच्यामध्ये अधिक स्पष्टता होईल. पण अतिशय या भागामध्ये घबराट निर्माण करणारा हा प्रसंग आहे या मुलीच्या बाबतीमध्ये. अल्पवयीन सहा वर्षाच्या मुलीला उचलून नेणं आणि त्याच्यावर जे काही प्रसंग घडला आहे लोकांना चीड निर्माण करणारा आहे, दुःखही तीव्र आहे, लोकांमध्ये भीती पसरलेली, शाळेत मुलांना पाठवायचं कसं याच्यामध्ये काल दोन दिवसामध्ये तर मुलं शाळेला सुद्धा जाऊ शकलेली नाहीत, हे वास्तव आहे. त्यामुळे यांना धीर देणं, सांत्वन करणं आणि तपास तातडीने करून घेणं हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे असं वाटतं.
Thank you.
Loknayak news करता मनोज बनपूर्वे, नांदेड. Loknayak news.